नमस्कार, मी गौरी आणि हे आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल अ Amerikecha. खरं तर म मेक्सिकोचा असा आता पंधरा दिवस म्हणावं लागणार आहे, कारण आपण मेक्सिकोला निघालेलो आहोत. गेल्या वेळच्या व्हिडिओत मी तुम्हाला म्हणाले होते की पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगेन की आपण कुठे निघालेलो आहोत. तर मेक्सिको हा एक देश आहे जो बरोबर अम, अमेरिकेला लागूनच असलेला असा हा देश आहे आणि उत्तर अमेरिकेतला, उत्तर अमेरिका खंडातला हा एक देश आहे. तर मेक्सिकोला आपण निघालेलो आहोत आवीच्या ऑफिसच्या निमित्तानं. मेक्सिकोची राजधानी जी आहे मेक्सिको सिटी असं तिचं नाव आहे. तर त्या मेक्सिको सिटी सिटीमध्ये आपण इथून पुढचे दोन आठवडे आता राहणार आहोत आणि अम, मजा येणार आहे. म्हणजे भारत यू एस सोडून हा तिसरा देश आहे जो आता मी बघणार आहे. वाटलं नव्हतं कधी मेक्सिकोला वगैरे जायला मिळेल, पण अम, संधी मिळालेली आहे आणि जायला मिळणार आहे. तर अ, फिरणं कितपत होईल माहिती नाही, पण आम्ही जास्तीत जास्त फिरण्याचा प्लॅन करणार आहोत, कारण आवीला ऑफिस असणार आहे नऊ ते पाच आणि त्यानंतर संध्याकाळची जी वेळ आहे तेव्हा फिरता येईल, वीकेंड एकमध्ये असणार आहे तेव्हा फिरता येईल, असा सगळा हा प्लॅन केलेला आहे. आणि अ, नवीन देश म्हटलं की सगळंच वेगळं आलं, तिथलं चलन वेगळं आलं, तिथलं तिथल्या काही काही पद्धती वेगळ्या आल्या. तर त्या त्यांचं त्यांची जेवढी संस्कृती मला बघता येईल. हो, बिल्वला लगेच आता फ्लाईट यायला दोन तास आहेत ना अजून, त्यामुळे लगेच बोर व्हायला लागलं. आणि बिल्वला ना तिथल्या ऑफिसरनी काय दिलं रे बिल्व? काय दिलं बिल्वला? ज्युनियर ऑफिसर, हो की नाही? बिल्वला त्यांनी ज्युनियर ऑफिसर केलंय आणि एक त्याला स्टिकर दिलेलं आहे लावायला. बिल्व सुद्धा खूप एक्सायटेड आहे या ट्रिपसाठी, कारण त्याच्या सगळ्या मित्रांना तो सांगून आलेला आहे की आम्ही मेक्सिकोला निघालेलो आहोत. हे सगळं लगेज आहे, मी तुम्हाला जे पॅक करताना नाही दाखवू शकले <laughs> कारण मला कॉर्डिनेट करता येत नव्हतं. तर चला आता दोन तासानंतर आपली फ्लाईट येईल. अ, अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ते म्हणजे थोडीशी कॅश सोबत ठेवायला हवी असं आम्हाला सांगितलं होतं आणि गुगलवर सुद्धा मी सगळं वाचलं होतं. तर मेक्सिकोचं जे अ, चलन आहे तर ते अ, पेसो हे चलन आहे. त्यांची भाषा जी आहे तर ती स्पॅनिश आहे. तर थोडेसे पैसे आपल्याला थोड्याशा म्हणजे नोटा वगैरे तिकडे गेल्यानंतर तिथल्या ए टी एममधून काढाव्या लागणार आहेत. तर ते एक नवीन चलनसुद्धा आपल्याला अ, या निमित्तानं बघायला मिळणार आहे. काही काही बेसिक स्पॅनिश शब्दांची प्रॅक्टिससुद्धा आम्ही केलेली आहे, कारण ती तिथली भाषा आहे म्हणून. तर मजा येणार आहे एकंदरीत. चला आता थोड्या वेळात फ्लाईट येईल दोन तासात आणि मग आपण बोर्डिंग करूयात. फ्लाईट आमची डिले होणार आहे असं दिसतंय, कारण मगाशी नऊचं टायमिंग होतं, आत्ता नऊ वीस दिसतंय तिथे. बिल्व ड्रॉइंग करतोय. हळूहळू आता इथं सगळ्या सीट्स भरायला सुरुवात झाली आहे. मगाशी आम्ही आलो तेव्हा कोणीच नव्हतं. मला एअरपोर्टवर आज फिरावंसं पण वाटत नाहीये.
कारण तेच तेच दुकानं, तेच तेच सगळं असतं. इकडे करीबू कॉफी आहे, माझ्या आवडती कॉफी आहे ही. तशी तर मी कॉफी पसंत नाही आहे, पण कधीतरी प्यायची झाली इथली कॉफी तर करीबू कॉफी खूपच मस्त एकदम. डेल्टाची फ्लाईट आहे आमची. फ्लाईट आली आहे का जरा बघूयात आपण तिकडे जाऊन. हीच फ्लाईट आहे आमची, आलेली आहे म्हणजे. त्याला ते एंट्री वे वगैरे सगळं लावून झालं आहे. नऊ वीसची फ्लाईट आहे, म्हणजे साधारण पावणे नऊपर्यंत बोर्डिंग सुरू होईल.
I gotta show you what to.
No, असं कर, हे असं चिकटवायचं एकमेकांना असं असं. Can you do it?
Yeah?
No, you can't.
<laughs> I told you.
ना तुला दाखवू का तुम्ही?
बोर्डिंग सुरू झालं आता. झोन फोर सुरू आहे आणि आमचा झोन फाईव्ह आहे. वेट करतोय आम्ही रेडी पोझिशनमध्ये एकदम बॅग वगैरे घेऊन. आता ते झोन फाईव्ह कॉल करतील तेव्हा जायचं. अशी ही छोटीशी डेल्टाची फ्लाईट आहे. बसलोय आता आम्ही. थोड्या वेळात बिल्व झोपणार असं वाटतंय मला, कारण आम्ही निघालो, आम्ही उठलोय पहाटे चार वाजता. अजून वीस मिनिटं फ्लाईट डिले झालेली आहे. आधीच डिले होती, त्यात अजून वीस मिनिटं झाली. जस्ट मूवी चेक करतेय कोणत्या आहेत, तर ट्वेल्थ फेल आहे, थ्री इडियट्स आहे, या दोनच बॉलिवूड मूवीज आहेत. बाकी दुसऱ्या दुसऱ्या भाषांमधल्या आहेत, इंग्लिश आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आधी मी चेक केलं यांचा मेनू काय आहे बघूयात, कारण फक्त एकतर स्नॅक्स देणार आहेत. स्नॅक्समध्ये पण काय तेच असलं सटरफटर आहे, बिस्कॉफ आणि सनचिप्स वगैरे. हे आहे का पण आवी sandwich, fruit and cheese plate, हे जर असेल तर मज्जा येईल.
आपण कुठून कुठे चाललोय ते मी तुम्हाला या नकाशात दाखवते. तर हे एम एस पी जे आहे हे आहे मिनेसोटा. मिनेसोटातून खाली आयोवा, कॅन्सस सिटी, तिथून खाली आपण टेक्सास, इथं डॅलसला, आणि तिथून मग हे खाली जे आहे हे आहे मेक्सिको सिटी. आणि हा मेक्सिको हा जो माशासारखा आकार आहे तो हे गल्फ ऑफ मेक्सिको, ज्याला आता ट्रम्प काय म्हणतात गल्फ ऑफ अमेरिका, तर ते हे आहे. आणि असा हा पावणे पाच तासाचा प्रवास आहे. ही आपली पृथ्वी, ही आहे उत्तर अमेरिका हा खंड आणि हा दक्षिण अमेरिका. तर उत्तर अमेरिका खंडातला हा मेक्सिको सगळ्यात खालचा देश. इथून इथे चाललोय आपण. पाच तासांचा प्रवास आता संपत आलेला आहे. फक्त पंधरा मिनिटं राहिलेली आहेत. समोरच्या माणसाच्या स्क्रीनवर दिसतंय, सॉरी दहाच <laughs> मिनिटं राहिलेली आहेत आणि दहा मिनिटात आता खाली उतरायचं आहे. बिल्वची झोपच जात नाहीये काही केलं. त्यांनी थोडा वेळ मूवी बघितला आणि मी सुद्धा थ्री इडियट बघितला सगळा. एवढं छान वाटलं इतक्या वर्षांनी थ्री इडियट पुन्हा असा निवांत बघायला मिळाला. त्यामुळं हा प्रवास आज मला असं वाटतंय तेवढा बोर नाही झाला मला. नेहमी फार बोर होतो कारण भारतात येत असतो त्यावेळी आठ तासाची एक फ्लाईट, नंतर दुसरी आठ तासाची एक फ्लाईट अशा सलग असतात त्यामुळं. पण हा पावणे पाच तास पाच तास काही जास्त वाटलं नाही. तर आता आपण मेक्सिको सिटीमध्ये लँड होतोय. विमानातून उतरताना मला नाही दाखवता आलं, गडबड झाली फार. आणि त्यानंतर सगळं ते चेकिंग वगैरे होतं, इमिग्रेशन होतं इथं, कारण शिक्का पडतो तुम्ही या देशात आल्याचा. आता या एअरपोर्टवरून आम्ही बाहेर पडतोय. बॅग घेण्याचा काही टेन्शन नव्हतं कारण सगळ्या केबिन बॅग्सच होत्या त्यामुळं. आता आम्ही कॅबसाठी बघतोय, इथून आम्हाला हॉटेलला जायचंय. सगळे बोर्ड, सगळ्या सूचना इथं स्पॅनिशमध्ये आहेत, त्यामुळं काय कळत नाही आहे. माणसांना सुद्धा विचारलं तरी सुद्धा स्पॅनिश बोलतायत ते, पटकन कळत नाही आम्हाला की टॅक्सी कुठून मिळणार आहे, उबर कुठून मिळणार आहे. पण कसं तरी विचारत खाणाखुणा <laughs> दाखवत आम्ही आलो आता इथपर्यंत. पहिल्या मशीनमध्ये ट्राय केला, तिथे इंग्लिश ऑप्शन नाही, त्या माणसाला काय कळेना. मग मी त्याला गुगल ट्रान्सलेट करून सांगितलं की याच्यात इंग्लिश ऑप्शन आहे का, तर तो म्हणाला नाही. मग त्यांनी दुसरी मशीन दाखवली आहे आणि आता आम्ही तिथे पैसे काढण्यासाठी आलो आहे.
हे बघ, इथं कार्ड टाकायची पद्धत बघ, आडवं कार्ड टाकायचं.
अच्छा, आडवं कार्ड टाकायचं आहे. आपण ही वेगळीच मशीन दिसतीये.
आणि शंभर पेसोच का शंभर?
इथले पण मेक्सिकन डॉलर म्हणतात ते.
ओके, इथल्या चलनाचं नाव आहे ते पेसो असं नाव आहे यांचं. आणि एक पेसो म्हणजे साधारण चार पॉईंट पस्तीस भारतीय रुपये, साडेचार रुपये म्हणूयात.
चांगलं
परत आम्ही पहिल्याच ए टी एमच्या इथे आलो. तिथं त्याला विचारलं की बाबा आमच्याकडे कॅश आहे दोनशे डॉलर, तर ती एक्सचेंज करू का? तर तो म्हणाला हां ठीक आहे, तशी एक्सचेंज करू शकता. म्हणून आता आवी इथेच एक्सचेंज करतोय. आवी मालामाल झालेला आहे, आता भरपूर नोटा घेऊन आलेला आहे. कसं वाटतंय आवी तिसऱ्या तिसरी करन्सी? हो छान वाटतंय ना?
छान वाटतंय.
अरे ते ट्रान्सपरंट नोट आहेत का काय?
हे नवा व्यापार नवा व्यापारमधला वाटतंय. हंड्रेड यू एस डीचे एकोणीसशे पाच मिळाले आणि एकोणीस यांनी घेतले.
एकोणीस चार्जेस घेतले, एकोणीस डॉलर.
हा, वन पर्सेंट आहे गेस यांचं चार्जेस.
ओके, पण ना याची मी नीट माहिती तुम्हाला नंतर सांगेन. हे सगळं ज्या नोटा आहेत शंभर काय काय दिसत आहेत, वीस पेसो हो ना,
आणि डॉ एक हे पण दिलं त्यांनी, कॉईन पण दिलं.
काय कॉईन पण दिलेत. ओके, ते सगळं मी तुम्हाला नंतर व्यवस्थित दाखवते हॉटेलमध्ये गेल्यावर किंवा कुठल्या तरी ब्लॉगमध्ये. आम्हाला पिक करायला इथं येणार आहे कार. पूर्ण बाहेर आलोय आता आम्ही एअरपोर्टच्या. ते ट्रॉपिकल झाडं दिसलेली आहेत तसली. आली आहे का आवी का पुढे जातोय? ओके, वातावरण खूप छान आहे. अजिबात थंडी तर नाहीच आहे, पण खूप गरम सुद्धा नाही होत आहे. आपल्याकडे जसं प्लीजंट वातावरण असतं कधी कधी कोणत्या कोणत्या महिन्यात, तर तसं छान वातावरण आहे इथे. फायनली आमची कार आली बाबा.
Where is it taking us to?
या हिरोला सुद्धा येत नाहीये इंग्लिश, फक्त एक दोन शब्द येत आहेत आणि आवीला एक दोन स्पॅनिश. मस्त वाटतंय, मस्त हवा वाटतीये. खिडकी उघडी ठेवलीये, एसीची गरजच नाहीये. बिल्वला मी आता स्पॅनिशमध्ये एक गणित सांगते. बिल्व बघू आपल्याला स्पॅनिश नंबरमध्ये उत्तर देतोय का. त्रेस वॉटरमेलन आहेत, त्यातले दोस खाल्ले तर किती राहिले?
Uno.
किती राहिले?
One.
वनला स्पॅनिशमध्ये काय म्हणतात?
Uno.
Uno. आम्हाला काही काही नंबर आता पाठ केलेत आम्ही. Uno, dos, tres.
Don't give me a hard one.
Hard one. मला हार्ड नंबर येतच नाहीत, मला फक्त दहा पर्यंतच येतात स्पॅनिश नंबर. एवढ्या गोष्टी मला सेम वाटतात ना. छोटी छोटी किराणा दुकानं दिसत आहेत, त्याच्यावर घरं, अपार्टमेंट, गल्ल्या अशा सुद्धा गोष्टी दिसत आहेत. आणि कलर कलर इतके आहेत ना,
Time zone it is
colourful गोष्टी आहेत.
Mexico time zone time.
पेट्रोल पंप दिसला जिथं पेट्रोल भरायला माणूस होता. ही पण एक सेम गोष्ट दिसली.
Why is fifteen days so long?
आलो पण टेन्थला आपण. चल चल.
त्रेचाळीस मजल्यांचं आहे हे हॉटेल. आम्ही आहे दहाव्या मजल्यावर, हो ना. आणि
हो.
हे आहे हॉटेल रूम आमची. आल्या आल्या इथं आहे एक मिरर, त्याच्या आत हे क्लोसेट आहे. त्यानंतर बाथरूम, इथे काही काही स्नॅक्स वगैरे, छोटासा फ्रीज, त्याच्यामध्ये बेवरेजेस आहेत.
टीव्ही एलजीचा आहे, एलजीचा आपल्यासारखाच नाही.
एक तिकडे टेबल, King bed.
I wanna go to the pool.
आणि वा, मस्त व्ह्यू आहे ना अभि. किती झाडं आहेत तिथे,
इकडे बांधकाम चालू आहे पण इकडे छान आहे.
मस्त आहे.
इकडे
या कोपऱ्यातून असं दिसतंय सगळं. थोडासा आराम केलाय आम्ही, थोडंसं खाल्लंय वगैरे आणि आता असं वाटतंय की पाण्याच्या बॉटल्स, केळी अशा काही काही ज्या गोष्टी आहेत ज्या लागणार आहेत, आता इतके दिवस इथं असणार तर या बारीक सारीक गोष्टी तर लागणार आहे, दूध वगैरे, तर या सगळ्या गोष्टी आणण्यासाठी आता आम्ही बाहेर पडतोय. टाको टाको पिझ्झा, हां पिझ्झा ऑप्शन चांगला आहे की. हा सगळा हॉटेल्सचाच एरिया आहे असं वाटतंय. अजून आम्ही अम, असं बाहेर पडलो नाही. हा हा एक चौक दिसतोय बघ अभि.
आता तिथनंच आपण पलीकडे गेलो की आपलं हॉटेल आहे.
अरे बापरे,
बघ वरती बघ, कळेल.
हा हायट रिजन्सी इथंच आहे. आता बघूयात कुठे कसं जायचं, अजून एक्सप्लोअर करतोय आम्ही पण.
नहीं इधर अभी मैं रास्ते पे हूँ, हाईवे पे हूँ, सुना जरा थोड़ा. एकदम क्लीन है एकदम.
एक पार्क आहे हे आणि पाणी हे खूप काही खोल नाहीये, पण असं भरपूर पाणी त्यांनी पार्कच्या साईडला ते अडवलेलं आहे. हे अ, म्हणजे शहराच्या मध्यवर्ती आहोत आता आम्ही, तरी सुद्धा अ, खूप हिरवळ आहे सगळीकडे, खूप झाडं आहेत.
आपल्याकडं असतं ना उद्यान, तशा टाईपचं उद्यान वाटतंय मला हे. आणि इथे आहे मार्टिन ल्युथर किंग ज्युनियर त्यांचा पुतळा आहे इथे. सारसबाग वाटतेय तुला? सारसबागेचं छोटं व्हर्जन आहे बघ तिकडे. बोटी वगैरे सोडल्यात पाण्यात. वाव, हॅपनिंग वाटतं इथे खूप. काय ते बाहेरून चालवतात. आणि तिथे टॉईजचं पण आहे बघ एक स्टॉल, कॉटन कॅन्डी. यांची रेस आहे की काय? छान आहे हा प्रकार, लहान मुलं खेळत बसली आहेत. ही एक मला नवीनच गोष्ट दिसलेली आहे जी अमेरिकेत मला कधीच दिसलेली नव्हती, की इथे रस्त्यावर कुत्र्याची पिल्लं विकतायत. मी जे वाचलेलं आहे त्यानुसार तरी मेक्सिकोमध्ये अशा प्रकारे प्राण्यांची विक्री करण्यावर बंदी आहे. मग इथं कसं काय काय माहिती. Gracias. बेलवाला इथं बंदूक घेतलेली आहे, बबलची, बबल गन. मज्जा आहे का? मज्जा आहे ना?
I like to play. Can you take this?
पळा, खेळा. काही काही सामान घेतलं आम्ही थोडंफार, पाणी वगैरे, पाणी बॉटल्स हे ते. आणि आता निघालोय. ते जे ग्रोसरी स्टोअर होतं, एकच मिनिट बाबू, हां तसं नको करू. जे ग्रोसरी स्टोअर होतं ते एकदम छोटंसं होतं, काही मला फार दाखवण्यासारखं वाटलं नाही. मुळात तर आम्हाला आता इथं कंटिन्यू ट्रान्सलेटरचा आधार घ्यायला लागतोय. एक ॲपच घेतलेला आहे ज्याच्यामध्ये आम्ही इंग्लिशमध्ये सांगतोय आणि मग त्या ॲपमधून जे ऐकू येतंय स्पॅनिशमध्ये ते ऐकून ते दुकानदार आमच्याशी बोलतायत. असं करावं लागतंय. आता आम्ही घरी, घरी म्हणते, आता आम्ही हॉटेलवर चाललो. भरपूर चाललोय, त्यामुळे जेवणासाठी परत बाहेर पडणार नाही आहोत, पार्सल मागवणार आहोत. आता पुढच्या व्लॉगमध्ये भेटूयात आणि भेटतच राहूयात. बाय.